नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण कोणालाही न आवडणारी अशी पण झणझणीत आणि आवडीने खाणारी, लहानच काय मोठेसुद्धा ही भाजी ऐकली की याचं भाजीचं नाव ऐकलं की तोंड मुरगळतात. पण या पद्धतीने जर भाजी बनवाल ना तर मोठे लहान सगळेच आवडीने खातील. या पद्धतीची ही आपली भाजी आहे आजची, पत्ताकोबीची भाजी आहे. ते पत्ताकोबी चिरण्यापासून ते कसं बनवायचं ते सगळ्या त्याचे स्टेप्स सांगितलेले आहेत. या पद्धतीने तुम्ही बघा टिफिनसाठी किंवा ऑफिससाठी सुद्धा तुम्ही अशी भाजी बनवून घेऊ शकता. इतकी चवीला भन्नाट आणि चमचमीत होते आणि झटपट म्हणजे की अगदी कमी वेळामध्ये होते. तर आता इथे चिरण्याच्या काय टिप्स आहेत ना त्या तुम्हाला मी सांगते. तर इथे आता पहिल्यांदा आपल्याला हे देठाचा भाग काढून घ्यायचा आहे आणि देठ कापल्याच्या नंतर काय होतं की जे आतून असतं ना ते इथं कडक भाग असतो ना जो पत्ताकोबीचा, तो कडक भाग आपल्याला अजिबात घ्यायचा नाही आहे. कडक भाग काय होतं की कडक भाग शिजण्यासाठी टाईम लागतो आणि मग या पत्ताकोबीला ना पाण्यासारखी चव येते. जेवढी जास्त ही भाजी शिजवाल ना तितकी ह्या भाजीला पाण्यासारखी चव येते. त्यामुळे ही भाजी आहे ना 90% आपल्याला शिजवायची आणि 10% ही भाजी आपल्याला अशीच म्हणजे ठेवायची आहे. असं आपण कोबी पत्ताकोबी कच्चासुद्धा खातो, त्याप्रमाणे इतकी भाजी ही अजिबात शिजवायची नाही आहे. तर ह्या टिप्स छोट्या छोट्या आहेत पण लक्षात ठेवा. आता हा गोबी आहे ना तुम्हाला असं हवा तसं तुम्ही चिरून घेऊ शकता किंवा तुम्ही किसणीच्या साहाय्याने किसूनसुद्धा घेऊ शकता. आता बघू शकता तुम्ही इथे सुद्धा आपल्या मध्यभागी असताना जाडसर भाग असतो कडक, तो आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे. आणि हाताने सुद्धा आपल्याला असं जे आपण भाजी बघतो त्यावेळेस सुद्धा ही आपल्याला एखादा जर असा कडक भाग असेल तर तो आपण काढून घ्यायचा, कडक भाग ठेवायचा नाही. आता बघा ह्यासाठी इथे एक टोमॅटो घेतलेला आहे. आता तुम्हाला जर ह्या भाजीमध्ये टोमॅटो आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण चटपटीत अशी चव देण्यासाठी टोमॅटोचा वापर करा, छान चव येते भाजीला. एकदा अशी पद्धतीने बनवून बघा. एक टोमॅटो एक कांदा इथे बारीक कट करून घ्यायचं. तुम्हाला हवा असेल तर लांब कांदासुद्धा तुम्ही जसं आपण कोबी कापून घेतला तसा घेऊ शकता. आता एक वाटण तयार करून घेऊया. 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. तर हिरव्या मिरच्या जर तुम्ही जास्त लहान मुलांसाठी बनवत असाल तर कमी घाला हिरव्या मिरच्या. तर ह्या हिरव्या मिरच्या भाजून घेतल्या आहेत, याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगते. अद्रक घेतलेलं आहे, जिरे घेतलेले आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. बघा अशा पद्धतीने आता आपण ही भाजी बनवायला घेऊया. फोडणी घालायची. आता इथे तेल घेतलेलं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही, तुमच्या किती कोबी आहे त्याप्रमाणे. आता इथे कडक तेल झालं की मोहरी टाकायची, जिरे टाकायचे. मोहरी टाकत असताना नेहमी लक्षात ठेवायचं की तेल हे कडक भाजलं पाहिजे. मोहरी जेवढी तडतडेल ना तरच, नाहीतर मग दाताखाली मोहरी कच्ची लागते आणि मग त्याची चव बिघडते. तर कांदा आपल्याला भाजून घेतलेला आहे थोडासा, त्याच्यातच आपल्याला टोमॅटो घालायचा आहे, हळद घालायची आणि हे परत 1 ते 1.5 मिनटासाठी व्यवस्थित असं हे परतवून घ्यायचं आहे. टोमॅटो पूर्ण आपल्याला मॅश करायचं नाही आहे, थोडंसं असं टोमॅटो राहिलं पाहिजे की जेणेकरून खाताना चहाची छान चव अशी चटपटीत आली पाहिजे. बघा 1 ते 1.5 मिनिट व्यवस्थित असं केलं आहे. आता हे मसाले जे आहेत ना सुके, तुम्हाला आवडत असतील तर टाका, नसतील तर नका टाकू. नाही टाकले ना तरीसुद्धा ही कोबी छानच लागते. व्यवस्थित असे मसाले मिक्स करू शकता तुम्ही. आणि लाल तिखट जर तुम्हाला आता मिरची घातले तर नसेल घालायचे तरी स्किप करू शकता. आता हा पत्ताकोबी जर तुम्हाला आता दिसताना जर जास्त दिसत असेल तर जसजसं आपण हे शिजवून घेऊ ना तसतसा हा पत्ताकोबी कमी कमी होत जातो, म्हणजेच की याची क्वांटिटी कमी होते. असं करून दोनच्या ठिकाणीच आपण टाकून व्यवस्थित असं हे परतवून घ्यायचं. एकाच वेळेस टाकलं तर मग ते काय होईल की सांडेल आणि व्यवस्थित परतवता येणार नाही आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीने बघा, छोट्या छोट्या टिप्स आपल्या किचनच्या टिप्स असतात ना, त्या असं एखादा जर कडक भाग राहिलेला असेल ना तर तुम्ही काढू शकता. बघा आता फक्त तुम्हाला जास्ती लक्ष ना पत्ताकोबी कट करताना द्या, म्हणजेच की तुमची भाजीची ना मस्त राहील. तर बघा व्यवस्थित असं हे परतून हे 4 ते 5 मिनिट व्यवस्थित अशी भाजी मीडियम गॅसवरती. आता मी तुम्हाला मिरची भाजून का घेतली होती, कारण ह्या ठेचा जो आहे ना आपण वरतवून घालणार होतो, तेलामध्ये टाकणार नव्हतो, त्यासाठी आपण हा ठेचा मिरचीचा भाजून घेतला होता. तर मग मस्त असं मिक्स करून घ्यायचं, चवीपुरतं मीठसुद्धा घातलेलं आहे. आता बघा ह्या ठेच्याने छान चव येते ह्याला. जर तुम्हाला हा लहान मुलांसाठी बनवत असाल तर तुम्ही कमी मिरची घालू शकता किंवा स्किपसुद्धा करू शकता. विदाऊट मिरचीसुद्धा हा पत्ताकोबी एकदम खूप आणि छान लागतो मस्त चवीला. आता वरतून कोथिंबीर घालायची मस्त, थोडीशी कसुरी मेथी घालायची बारीक केलेली आणि परत एकदा मिक्स करून 1 ते 1.5 मिनिट व्यवस्थित असं परतवून घ्यायचं हे. तर बघा जिथं क्वांटिटीसुद्धा ह्याची कमी झालेली आहे आणि कुठेही पाणी पाणी अशी भाजी झालेली नाही आहे. तर ह्या भाजीमध्ये आहे ना तुम्ही शेंगदाण्याचं जाडसर असं कूटसुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा भाजीला खूप छान चव येते. शेंगदाण्याचं कूट नसेल तर तिळाचं कूटसुद्धा घालू शकता तुम्ही ह्या भाजीला, नाही इतकं छान चव येते. आता माझ्याकडे नाही आहे, मी घातलेलं नाही आहे, होतं शेंगदाण्याचं कूट, पण मग आमची तशीच भाजी मी आवड करणार आहे, केलेली आहे. तर तुम्ही तर ना तुम्ही घालू शकता. आणि अशा पद्धतीने भाजी तुम्ही ही 90% शिजवायची आहे आणि जशीच्या तशी दिसते बघा मस्त छान. तुम्ही ही भाजी चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर सुद्धा ही भाजी अगदी छान लागते चवीला. तर कसं वाटलं पूर्ण ब्लॉग व्हिडिओ चॅनल कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. ही तुम्ही मुलांना देऊ शकता किंवा ऑफिसच्या टिफिनलासुद्धा ही भाजी तुम्ही देऊ शकता. छान लागते आणि असं ज्यांना आवडत नाही ना ते सुद्धा अगदी आवडीने खातील, इतकी ही छान आणि मस्त भाजी बनते. तर नक्की नक्की ट्राय करा, आजच ट्राय करा. चला भेटूया, बाय.